जशा मुलांच्या शाळा सुरू झाल्या तशा प्रत्येक आईला टेन्शन असतं ते म्हणजे उद्या सकाळी tiffin मध्ये काय द्यायचं, कारण मुलांना रोज काहीतरी नवं पाहिजे असतं. हेल्दी हेल्दी तर त्यांना नको असतं, त्यांना टेस्टी टेस्टी पाहिजे. पण मुलांना कुठं माहिती आहे की टेस्टी वस्तूसुद्धा हेल्दी असू शकते. आपल्याला येतं की चला बनवूया सुपर सॉफ्ट मुलायम बटाट्याची पोळी. बटाट्याचा पराठा, आलूचा पराठा आपण बरेचदा बनवला आहे. मग सकाळी सकाळी आलूचे पराठे बनवायला घेतले की ते कधी फुटतात, कधी फाटतात, कधी तव्याला चिटकतात, कधी पोळपाटालाच फाटतात. मग तो सर्व झंझट न करता ह्या पद्धतीने जर तुम्ही बटाट्याची पोळी बनवली ना तर अप्रतिम दर बनतेच. नो फेल रेसिपी आहे, tiffin मध्ये 5 मिनिटात बनवून तयार होणारी आहे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. आलू रात्रीच उकडून ठेवायचे, फ्रीजमध्ये उकडून आलू एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. सकाळी ते नुसतं कद्दूकस करायचे किंवा ही संपूर्ण स्टफिंग जे आपण आता स्टफिंग बनवणार, ही संपूर्ण स्टफिंग तुम्ही रात्री बनवून डब्यात भरून ठेवायची फ्रीजमध्ये. सकाळी उठून नुसतं त्याच्या पोळ्या लाटायच्या. आहे ना सोपं? तर अशा सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच शिकता येईल. चला, आलू तर तिकडे आपण कद्दूकस करून ठेवला आहे, इकडे आपण मिरची, अद्रक आणि लसूणची दरदरशी पेस्टसुद्धा करून ठेवली. बघू शकता या पद्धतीने अगदीच बारीकही नाही करायची आणि अगदीच जाडसरही नाही ठेवायची, अशी बनवून ठेवायची आहे. आता जे आपण आलू किसून ठेवला होता तो घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला जो आता मिरची आपण बारीक करून ठेवली ती पेस्ट. आता मुलं जर खूप लहान असतील तर तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करा. मी इथे 2 चमचे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची जी आपण पेस्ट बनवली ती घातलेली आहे. भरभरून अशी कोथिंबीर घालायची. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता जरूर घाला, बारीक कट करून घालायचा. तोच तो आलूचा पराठा आलूच्या पुऱ्या खाऊन जर कंटाळला असेल ना तर नक्कीच या आलूची पोळी करून बघा. मुलांना तर एवढी आवडेल की रोज tiffin मध्ये याचीच मांग होईल आणि tiffin संपूर्ण फिनिश होऊनच येईल. एवढी टेस्टी बनते बघा, बनवायला सोपी आहे. पहा इथे आपण घेतलेला आहे छान चिली फ्लेक्स. जसं मी आधी सांगितलं, मुलं लहान असतील तर तिखट तुम्ही बेताने घाला. सोबतच घातलाय छोटा एक चमचा सोफ. सोफ थोडीशी दरदरशी कुटून घातली तरीही चालेल. 1 चमचा घालतोय आपण इथे जिरं. ओवा घालायचा आहे. ओवा असा हातावरती क्रश करून घाला, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो तो छान असा उभारून येतो. अर्धा चमचा ओवा घेतलाय बघा. ओव्याने पराठ्याला किंवा या पोळीला खूप छान अशी चव येते.
कणिक घ्यायची आहे. कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलं छान असं एक बाउल भरून. इथे मी 5 ते 6 पराठे बनवणार, त्या हिशोबाने सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता तुम्ही किती पराठे किंवा ही किती पोळी बनवणार त्यानुसार सगळं जिन्नस कमी जास्त करा. मी इथे 4 छोटे आलू किसून घेतले बघा. उकडलेला आलू वापरायचा आहे. त्याला एक मोठा कटोरा भरून कणिक घेतली आणि इथे आपण 3 चमचे तेल घातलेलं आहे. थंडच तेल घालायचं. चवीनुसार मीठ घातलंय, हळद घातली बघा थोडीशी, धन्याची पावडर घातली, जिऱ्याची पावडर घातली आणि थोडंसं हिंग घातलंय. तर सर्व जिन्नस सुरुवातीला हाताने मिक्स करून घ्या, पाणी न घालता, कारण उकडलेला आलू आपण याच्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे त्याला जेवढं कणिक बसेल तेवढे आधी मळून घ्यायचे आपल्याला. छान आता हाताने कुस्करून आपण ही कणिक अशी मळून घेऊयात. आणि आता हलकंसं आपल्याला पाणी याच्यावरती घालावं लागेल, तर थोडंसं पाणी घालते बघा, अगदी थोडंसं घालायचं. तुम्ही हे जेव्हा कणिक मळाल तेव्हा तुमच्या लक्षातच येईल किती पाणी घालायचं, ते अगदी थोडंसं लागतं. 5 मिनिटांसाठी आपण हा गोळा साईडला ठेवला होता. अगदी घाई असेल तर 2 मिनिटं ठेवलं तरीही चालेल, काही याला रेस्टवरती नाही ठेवायचं, पण असेल वेळ तर 5 मिनिटं किंवा 2 मिनिटं ठेवा. छान असा डो आपला लागून तयार होतो. आता कितपत मोठी छोटी पोळी बनवायची आहे त्यानुसार याच्यातला गोळा घ्या. सुकं पीठ लावा, म्हणजे आपली कणिक लावा सुखी, आणि आता हे थोडंसं लाटून घ्या. ज्या पद्धतीने मी बनवून दाखवते त्या पद्धतीने बनवा, म्हणजे हा पोळी जी आहे ही छान अशी सॉफ्ट बनेल आणि 4 ते 5 तासानंतरही अशी छान अशी सॉफ्ट राहील. कारण मुलांना tiffin मध्ये देत आहे आपण, सकाळीच tiffin बनवतो, त्यानंतर मुलं 11 किंवा 11:30 त्यांचं स्कूलचं टायमिंग काय आहे त्यानुसार त्यांच्या tiffin ची सुट्टी असते, जेवणाची सुट्टी, मग तेव्हा ते tiffin खातील. तोपर्यंत वाकस वातड असा पदार्थ जर झाला तर मुलं तो खात नाहीत आणि tiffin जसाच्या तसा वापस येतो. म्हणून छोट्या छोट्या ज्या मी टिप्स इथे सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच फॉलो करा, म्हणजे पराठा अगदी सॉफ्ट राहील 4-5 तासानंतरही. सकाळी बनवला संध्याकाळपर्यंत हा पराठा असाच सॉफ्ट राहिला होता बघा, कारण याच्यामध्ये उकडलेला आलू आपण घातलेला आहे त्यामुळे छान असा हा सॉफ्ट राहतो. कणिक मळताना आपण याच्यामध्ये तेलसुद्धा घातलं होतं आणि याची थिकनेस तुम्ही पाहिलीच, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, अशी छान अशी पोळी लाटून घेतली. पोळी म्हणा पराठा म्हणा काहीही म्हणा, अगदी फाटायचं फुटायचं काहीच टेन्शन नाही. भरभर अशा पोळ्या लाटायच्या आणि मस्त तेल लावा किंवा तूप लावा वरतून आणि छान अशा भाजून घ्या. सकाळी सकाळी घाई असते, मुलांचा tiffin असो किंवा घरच्यांचा नाश्ता असो, बाकीची घरातली कामं असतात, अशा वेळेस हा जो आपण डो लावलेला आहे हा तुम्ही रात्रीला लावून फ्रीजमध्ये ठेवून द्या, जसं मी सुरुवातीला सांगितलं. सकाळी उठलं भरभर पोळ्या लाटल्या की tiffin बनवून तयार. सोबत टोमॅटो केचप द्या किंवा मग याच्यासोबत देता आलं तर गोड दही द्या, पण मुलांना tiffin मध्ये आपण असे पदार्थ देत नाहीत कारण त्यांना tiffin सांडण्याची भीती असते, तर तुम्ही टोमॅटो केचप जरूर देऊ शकता.
आणि सॉफ्ट बघा काय मस्त झालेली आहे पोळी, एवढी लुसलुशीत सॉफ्ट आहे की हाच तुमचा सकाळचा नाश्तासुद्धा होऊ शकतो, कारण खूप जास्त टेस्टी तर आहे, सोबतच हेवीसुद्धा आहे. बटाट्याची पोळी आहे त्यामुळे नाश्त्यालासुद्धा आरामात चालते. एका रेसिपीमध्ये 2 प्रश्न सुटले, मुलांचा tiffin ही झाला, घरच्यांचा नाश्ताही झाला. आहे ना कामाची रेसिपी, तर पटकन लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.